गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या परीक्षेला जाता जाता शेवटच्या टप्प्यामध्ये फास्ट फॉरवर्ड रिव्हिजन बघत आहोत. त्यामध्ये वन शॉटमध्ये शेवटच्या टप्प्यात काही महत्त्वाचे घटक आपण पाहणार आहोत. आजचा महत्त्वाचा घटक आहे शेकडेवारी. शेकडेवारी म्हणजे काय? एखादा शेकडा असतो म्हणजे काय, त्या 100 वर आधारित 100% दिलेले असतात. हे अशा पद्धतीने दिलेले असतात. टक्के म्हणजे त्या 100शी केलेली त्याची तुलना असते. तो एक विशिष्ट प्रकारचा अपूर्णांकच असतो. काय असतो? अपूर्णांक असतो. अपूर्णांकामध्ये ज्याचा छेद कायम 100 असतो. काय असतो? ज्याचा छेद कायम 100 असतो. जर असं उदाहरण दिलेलं असेल समजा 64/100, तर याचा अर्थ काय झाला? 64%. काय झाला? 64%. जर याला असं सांगितलेलं असलं की ह्या 64ला अंश छेदाच्या याच्यात रूपांतरित करा, ठीक आहे, अंश छेदाच्या याच्यात, तर काय करणार? याला समान अंकाने भागायचं असतं. याला असा अंक बघा जो समान याने भागला जाईल. कशा याने जाणार बघा, 4ने यालाही भाग जातो आणि 4ने त्यालाही भाग जातो. 16 चौक 64, बरोबर. म्हणजे याला 4 1 4, 2 आले हातचे, किती झाले? 4ने भागलं तर इथं 24 झाले म्हणजे 4 आले. ओके, 6 चौक 24, 16. आणि याचा छेद जर याला 4ने भागलं तर 25 चौक 100, 25, म्हणजे याचं रूपांतर 16/25 असं होणार. किती होणार? 16/25. हे रूपांतर केलं. जर तुम्हाला असं दिलेलं असलं 75%, आपण थोडी रिव्हिजन करत आहोत. 75% याचाच अर्थ काय? या 75चा छेद 100 आहे. मग आता ह्याला सुद्धा जर तुम्हाला अंश छेदाच्या रूपात रूपांतरित करायचं असेल तर तुम्ही काय कराल? अंश छेदाच्या रूपात आता याला समान अंकाने भागायचं. वरती पण इथं आपण 4ने भागलो होतो, इथं कशाने भागलं? 4ने. तसं इथं बघा बरं काय होतंय, 25ने याला भाग जाईल, 25ने त्याला भाग जाईल, मग याला 25ने भाग देऊ. ठीक आहे, 25 त्रिक 75, 25 चौक 100, म्हणजे याचं रूपांतर 3/4 असं होईल. आलं लक्षात? याचा अर्थ काय होतो, तुम्हाला शेकडेवारीच्या रूपात हे उदाहरणं मांडता येतात, ती अशी मांडावी लागतात. 75% घेतले म्हणजे जर तुम्हाला दोन याची टक्केवारी द्यायची असेल, 50% आणि 75% यांची बेरीज, तर तुम्ही टक्केवारीच्या रूपात घेऊन एकत्रित उदाहरणात ती मांडू शकता. आले लक्षात? मग याच्यामध्ये ही उदाहरणं आपल्याला कशाला उपयोग येतात? घट झाली असेल, वाढ झाली असेल. समजा एक उदाहरण सांगितलं की एक 200 रुपयाची वस्तू आहे, ठीक आहे, 200 रुपयाची वस्तू आणि तिच्यामध्ये 10% वाढवून नफा मिळवून ती विकली तर त्याची किंमत काय? 200चा 10% म्हणजे किती? 200चा 10% म्हणजे किती? मग ह्याचा 10% काढणार म्हणजे याचे 10 समान हिस्से करायचे. 200चा 10% येतो, 200चा 10% येतो तुमचा 20. ठीक आहे. मग <clears throat> 20 ने वाढवून विकली म्हणजे तिची किंमत किती? 200 अधिक हे वाढवलेले 20 रुपये, ती झाली 220 रुपये किंमत, बरोबर? ओके. आता जर ह्याच उदाहरणामध्ये आपण काय म्हटलं, इथं नफा घेऊन वाढवून विकली. जर समजा हीच 200 रुपयाची वस्तू तोटा घेऊन विकली असेल तर तोटा आला असेल आणि तो असेल समजा 20% तोटा आला, तोटा 20%, तर 200चा 10% किती? याला 10 ने भागलं तर किती येतं? तेवढं येतं. 200चा 20% असेल तर 10 10 20, म्हणजे याचा 200चा 20 येणार आहे 40. मग हा 40 तोटा आला याचा अर्थ याची विक्री किंमत किती? 200 मधून 40 वजा करा, 160 रुपयांना ती वस्तू विकलेली आहे. कारण तोटा आला, तोटा आला म्हणजे विक्री किंमत ही खरेदी किमतीपेक्षा कमी राहिली, बरोबर? आले लक्षात? मग टक्केवारीच्या माध्यमातून आपल्याला अशा पद्धतीने जाता येतं. ठीक आहे. आणखी एक उदाहरण बघू. चला, तुमच्या समोर एक उदाहरण आहे. 1/4 या अपूर्णांकाचे रूपांतर शतमानात किंवा शेकडेवारीत करा. कशात करायचंय? शेकडेवारी. शेकडेवारी म्हणजे काय? मी काय सांगितलं, ज्याचा छेद 100 असतो. ठीक आहे. मग इथं काय दिसतंय? इथं 4 दिसतायत. हे 4 100 मध्ये कधी रूपांतरित होतील सांगा बरं? 100 जर करायचे असतील तर ह्या 4 ला अशा अंकाने गुणावं लागेल ज्याचं उत्तर 100 येईल. असा अंक कोणता? 4 ला 100 आणायचा असेल तर 25 चौक 100. म्हणजे तुम्हाला 1/4 या अंकाला याला 25 ने गुणलं तर त्याचा छेद 100 येईल. मग जर याला 25 ने गुणलं तर वरच्या याला तुम्हाला 25 ने गुणावं लागेल, कारण सममूल्य रीतीने करावं लागतं. ठीक आहे. मग आता याला आपल्याला शतमानात आणायचा, शेकडेवारीत आणायचा, म्हणून याचं रूपांतर आपण 100 मध्ये केलं, बरोबर? 4 गुणिले 25 याचा अर्थ होईल 100. ठीक आहे. आणि वरती 25 एका 25 याचा अर्थ झाला 25/100, याचाच अर्थ काय? 25%. काय झाला? 25%. आलं लक्षात? आलं टक्केवारीमध्ये. 1/4 हा अपूर्णांक तुम्हाला दिलेला होता आणि तो शतमान पद्धतीने शेकडेवारीत आणायचा सांगितलेला होता. मग तो कसा केला आपण? वरती पण एकाच खालचा विचार करायचा, आधी खालचा करायचा, बरोबर? खालचा जो आहे तो छेद आपल्याला 100 करावा लागतो, म्हणजे तो टक्केवारीत होतो. याला आपण 25, 4 ला 25 ने गुणलं तर तो छेद 100 होईल आणि वरचा त्याला खाली 25 ने गुणल्यामुळे वरती 25 नेच गुणावं लागेल. मग तो 25 25 झाला, खालचा 100 आला, 100 आला म्हणजे टक्केवारीत झाला, याचा अर्थ 25% झाला. समजले? ओके. चला आणखी एक उदाहरण बघू.
शेकडेवारीचं जाता जाता एक शेवटचं छोटंसं उदाहरण सांगतो, म्हणजे टक्केवारी कशी काढायची हे पूर्णपणे लक्षात येईल. बघा, 300चे 10% जर म्हटलं, 300चे 10% याचा अर्थ असा होतो 300चे 10%, तुम्हाला ते उत्तर लगेच आलं असेल आता, आपला सराव तेवढा झालाय. 10 भागिले 100 करावे लागतात. काय करावे लागतात? 10 भागिले 100. टक्के काढायचे की नाही? 100चे काढायचे. किती काढायचे? 10. आणि कशाचे काढायचे? 300चे. म्हणजे 300 गुणिले 10 छेद 100. 300 गुणिले 10 छेद 100. हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला. किती उरले? 3. 3 ने 10 ला गुणा किती आलंय? 30. 300चे 10% येतात 30. ओके. जर असं म्हटलं 40, 400चे 20% काढा, 400चे 20% तर काय होईल? 400 गुणिले 20 छेद 100. काय केलं मी? 400 घेतले आणि 20 छेद 100 म्हणजे काय? हे टक्के, टक्क्याचं चिन्ह 100 वरचे 20. काय येणार आहे उत्तर? हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा गेला, हा गेला. काय झाले? एकने काही फरक पडत नाही. 4 दुनी 8, 8वरती 0, किती आले? 80. ओके, रुपयात असेल तर 80 रुपये आले लक्षात. अशा पद्धतीने टक्केवारी काढता येते. शेकडेवारीची जी उदाहरणं आहेत ती आपण बघितली. तुम्हाला हा घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका आणि पुढचा जो आहे तो घटक अवश्य बघा. चला, आपल्या या वन शॉट रिव्हिजन मध्ये आपण सरळ व्याज पाहत आहोत. सरळ व्याज हा जो घटक आहे हा इयत्ता 5वी आणि इतर परीक्षांसाठी महत्वाचा असतो. सरळ व्याजाचं सूत्र वन शॉट पाहत असल्यामुळे आपण थोडंसं फास्ट फॉरवर्ड जात आहोत. ठीक आहे. मग सरळ व्याजाचं सूत्र इथं मांडलेलं आहे. म सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क भागिले 100. याचा अर्थ काय? म म्हणजे काय? मुद्दल. बँकेने जी मुद्दल रक्कम समोरच्या कर्जाऊ व्यक्तीला वापरायला दिली ती. दर म्हणजे काय? बँकेने त्याच्यावरती कर्जासाठी जो दर लावला तो. आणि त्याच्यानंतर कालावधी म्हणजे मुदत. कालावधी म्हणजे काय? मुदत. बँक तो व्यक्ती ते पैसे किती वर्ष वापरणार आहे ते. आता तुमच्या समोर उदाहरण दिलेलं आहे. दर साल दर शेकडा 10 दराने 6000 रुपयांचे एक वर्षाचे सरळ व्याज किती? बरोबर. आता तुम्हाला सगळ्यांना येत असणार आहे, तुम्ही हे सूत्र घेऊन काढू शकता. त्याचे छान व्हिडिओ आपण भरपूर केलेले आहेत, बघितले नसतील तर बघा. इथं बघा, आता आपल्याला जे रक्कम दिलेले आहे ते आपण याच्यानुसार टाकून घेऊ. मग मुद्दल किती दिलेलं आहे? 6000. ठीक आहे, 6000. पर्याय तुम्हाला खाली असतील, मी इथं पर्याय दिलेले नाहीत. 6000 गुणिले दर किती आहे? दर दिलेला आहे 10. दर साल दर शेकडा, दर साल म्हणजे प्रत्येक वर्षाला प्रत्येक 100 रुपयाला 10 रुपये द्यावे लागतील. आणि मुदत किती आहे? 1 वर्ष, कालावधी 1 वर्षाचा, भागिले 100. ठीक आहे. आता हा जो काटाकाटीचा भागाकार आहे हा सोपा आहे, नीट समजून घ्या फक्त. हा 0 गेला, 1 गेला की 1 कट करा, 1 गेला की 1 कट करा.
आता काय उरलंय, हा एक आहे, हा गेला काय नाही गेला काय, ठीक आहे, ओके, त्यांनी काय फरक पडत नाही, एकने छेद असतोच तो, गुणल्याने भागल्याने एकने काही बदल होत नाही. मग आता काय उरलंय बघा बरं, 10 गुणिले 60 म्हणजे काय झालं, 6 वरती 2 शून्य आले, 600 रुपये हे व्याज होईल. ठीक आहे, ओके, 600 रुपये. आता जर याच्यात असा प्रश्न असला की त्या व्यक्तीला सरळ व्याजासह एकूण किती रुपये बँकेला परत द्यावे लागतील, तर काय होणार आहे माहिती का, हे 600 रुपये म्हणजे ती येणार आहे रास. रास म्हणजे काय असतं, मुद्दल अधिक व्याज, मुद्दल अधिक व्याज. आता मुद्दल किती आहे, हे इथं 6000 जे आपण इथे लिहिलेलं ते आपण त्याच्यात घेणार, आणि व्याज किती झालं 600, म्हणजे ही झाली एकूण रक्कम रास. ही रास काढण्याचं सूत्र काय, मुद्दल अधिक व्याज एकत्र करा, तुम्हाला मिळेल. जर उलट दिलेलं असेल तर तेही सांगतो. मग 6000 अधिक 600 केलं तर त्याला बँकेला 6600 रुपये परत द्यावे लागतील. ठीक आहे, ओके, आले लक्षात. चालू याच्यामध्ये सरळ व्याजाचं आपण एक उदाहरण बघितलं. काटाकाटीच्या भागाकारावर लक्ष ठेवा आणि इथं सूत्रांमध्ये बदल होत जातात कसे ते बघा. काय होतंय, समजा एखादी गोष्ट तुम्हाला जर कालावधी काढायचा असेल तर कालावधी इकडेच ठेवायचा, बाकीच्या फिगर्स बदलून घ्यायच्या, खालच्या वर जातील वरच्या खाली येतील. ठीक आहे, ओके, आले लक्षात. चला आपण आता पुढचं एक रूपांतराचं उदाहरण घेऊ. चला आपण one shot मध्ये सरळ व्याज समजावून घेतो आहोत, त्यातल्या आधीचं उदाहरण बघितलं. आता याच्यामध्ये एक महत्वाचा बदल केलेला आहे तो सांगतो. रूपांतर करण्यासाठीचं उदाहरण तुमच्या पुढे ठेवलंय. ठीक आहे, बघा यात रूपांतर कसं होतं, या उदाहरणात काय विचारलंय ते आधी सांगतो. या उदाहरणात विचारलेलं आहे किती वर्ष लागतील. उदाहरण आपण नंतर बघू, आधी रूपांतर समजून घेऊ. बघा एवढी एवढी रक्कम एवढं एवढं होण्यासाठी किती वर्ष लागतील असं विचारलं, म्हणजे तुम्हाला कालावधी काढायचा आहे. आपलं मूळ सूत्र असं असतं विद्यार्थी मित्रांनो, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क. यात बदल काय झाला बघा, हा कालावधी एकाच बाजूला राहिला, सरळ व्याजाला हे इकडे जाताना गुणाकारात गेले, हे इकडे येताना भागाकारात आले. ठीक आहे, बघा काय झाले, तुमचा जो कालावधी होता तो तसाच राहिला, जे म आणि द होते ते खाली भागाकारात आले, सरळ व्याजाला गुणिले 100 म्हणजे सरळ व्याज आणि त्याला 100 वरती गेले. आलं लक्षात? हे रूपांतर झालं. आता आपण हे समजून घेणार आहोत की ह्याच्यामध्ये फक्त आपल्याला रकमा टाकायच्यात, पण तत्पूर्वी काय आहे ते बघा. या उदाहरणात एक थोडीशी मेख आहे. 1000 रुपये मुद्दलाची दरसाल दर शेकडा 5 दराने दर दिलाय, मुद्दल दिले आणि रास दिलेले 1100 रुपये. काय दिले? 1100 रुपये रास दिली.
होण्यासाठी किती वर्ष लागतील? पण आपल्याला इथं सरळ व्याज लागणार आहे. बघा, हे जे 1100 रास होती या राशीमधून तुम्ही मुद्दल जर वजा केलं 1000 तर तुम्हाला ते उरलेलं सरळ व्याज येतं. म्हणजे याच्यात 100 सरळ व्याज दिलेलं आहे. हे सरळ व्याज इथं 100 लिहायचं, त्याला गुणिले 100 करायचे, त्याच्यानंतर मुद्दल किती आहे 1000, बरोबर 1000, आणि दर किती आहे 5. ओके, आले लक्षात? आता हे उदाहरण तुम्ही सोडू शकता, फिगर मांडलेले आहेत. हे जे सरळ व्याज होतं हे आपण या 1100 मधून 1000 वजा केले की आपल्याला मिळालेलं आहे. हे इथं दिले स म्हणजे सरळ व्याज. ठीक आहे, हे 2 शून्य गेले, हे 2 शून्य गेले, हे गेले, त्याच्यानंतर <clears throat> हा एक गेला, हा एक गेला. आता किती उरले? 10 भागिले 5, 5 1 5, किती आता 2, 2 वर्ष लागतील. किती वर्ष लागतील? 2 वर्ष. याच्यासाठी कालावधी लागणार आहे 2 वर्ष. हे इथं रूपांतर जे झालं ना ते महत्वाचं आहे. जे काढायचे त्याला एका बाजूला ठेवा, उरलेल्या फिगर खालच्या ज्या काय आहेत 100 त्या वरती गुणाकारात घ्या आणि वरच्या ज्या आहेत त्या खाली भागाकारात घ्या. ठीक आहे, आले लक्षात? मला वाटत नाही सरळ व्याजाची तुम्हाला अडचण राहील. जर फारच वाटली तर आपले फुल रिव्हिजनचे त्याचे घटक आहेत ते बघा, अन्यथा परीक्षेला जाण्याच्या जवळच्या आदल्या दिवशी पाहत असताल तर काही हरकत नाही, निश्चिंत राहा आणि पेपरला सामोरं जा. चला पुढचा सूत्र अवश्य पहा. आपल्या सूत्र ट्रिक्स आणि नियम या one shot revision मध्ये आपण आता नाणी नोटा पाहत आहोत. नाणी नोटा हा जो मुद्दा आहे तो समजावून घेत आहोत. यामध्ये एक महत्वाचं उदाहरण समोर ठेवलेलं आहे. एवढ्या उदाहरणावर नाही तुम्हाला भरपूर गोष्टी लक्षात येतील, वन शॉट ते समजावून घेऊ. नाणी नोटांमध्ये काय असतं, समान नोटांच्या साठीची एक ट्रिक आहे ती समजून सांगतो. मोठ्या ह्याच्यामध्ये तो घेतलेला घटक आहे. इथं उदाहरण दिलं बघा मी, 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपये. किती? 5, 10 आणि 20 रुपये. ठीक आहे, यांच्या समान नोटा घ्यायच्या आहेत. यांच्या समान नोटा घ्यायच्यात. किती नोटा घेतल्या म्हणजे 735 रुपये होतील. ठीक आहे, 735 करायचे समान नोटा. अशा वेळी समान नोटा म्हटलं किंवा हे उदाहरण उलट दिलेलं असेल 735 रुपयांच्या, बरोबर, उलट देऊनही विचारतात किंवा ह्याच्यात विचारतात. आता या समान नोटा येतील, मग याच्यात विचारतील 10च्या नोटा किती घ्याव्या लागतील, जी सगळ्याची संख्या आहे तीच 10 येणार कारण समान आहे. 5ची नोट विचारली तरी तीच येणार. ट्रिक काय आहे ती समजून सांगतो, तुम्ही आधीचे सूत्र समजून घेतले असतील तर तुम्हाला ती माहित असेल. ठीक आहे, ओके, नसेल तर पहा. 5 रुपये, 10 रुपये आणि 20 रुपये ह्या तीनही नोटा म्हणजे ही अमाऊंट आहे, ठीक आहे, रक्कम आहे, त्यांची बेरीज करा. 5 आणि 10 15, 15 आणि 20 35, ही किती आली 35. या 35 ने 735 ला भागा, 735 ला भागणार आपण काय करणार, 735 भागिले 35. आता 35चा आणि आधी या 73चा विचार करा. 35 दुने होतात 70, किती होतात 35 दुने 70, मग 70 मधून 3 उरले, ठीक आहे, इकडे करून दाखवतो नंतर. हा 3 उरले, 3 आणि हा 5 किती झाले 35, मग परत 35 एक 35, म्हणजे उत्तर आलं 21. ठीक आहे, इथं पण समजून सांगतो बघा, 735 भागिले 35, 35 ला जर 2 ने गुणलं तर उत्तर येतं 70, म्हणजे 35 दुने 70. ओके, ही वजाबाकी केली, हा 3 उरलेला आहे, वरचा 5 खाली घेतला, 35 एक 35, आलं 21 उत्तर. <clears throat> Okay ठीक आहे, हेच होतं. बघा याचा अर्थ काय झाला, आपण 35 ने याला भागलं 735 ला, ठीक आहे, तर आपल्याला उत्तर मिळालं. आता त्यांनी विचारलं तर 5ची नोट किती घ्यायला लागेल 21, 10ची किती घ्यायला लागेल 21 आणि 20ची किती 21, कारण नोटा समान आहेत, बरोबर बरोबर. मग जर असं विचारलं की एकूण नोटा किती घ्याव्या लागतील तर एकूण नोटा 21 अधिक 21 अधिक 21 म्हणजे या होतील 63, हे 3 आणि हे 7. एकूण नोटा विचारल्या तरी हे उत्तर लक्षात घ्यायचं. आधी 3 याच्या समान नोटा काढायच्या, नंतर तिन्हीची बेरीज करायची, एकूण नोटा येतात. आणि जर एकाच्या काढल्या, कोणती विचारली, 20ची नोट किती लागेल 21, 10ची नोट किती लागेल 21, 5ची नोट किती लागेल 21. समजलंय? या उदाहरणावरनं तुम्हाला नाणी नोटांमध्ये एकत्रित किंवा स्वतंत्रपणे नोटा विचारल्या तरी अडचण राहणार नाही. तुम्हाला ही ट्रिक किंवा हे उदाहरण आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. पुढचं सूत्र अवश्य पहा. आपण आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून सूत्र, ट्रिक्स, नियम हे पाहत आहोत वन शॉट मध्ये. आता आपण पाहत आहोत कागदमापन. कागदमापनामधल्या काही 4 महत्वाच्या गोष्टी त्या मी इथे लिहिलेल्या आहेत. बघा, पहिली महत्वाची गोष्ट आहे डझन. 12 वस्तू, 12 केळी असल्या तर एक डझन होतो, 12 कागद असतील तरी एक डझन होतो. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर 12 डझन जर असतील तर एक ग्रोस होतो. बघा 12 डझन, 12 डझन म्हणजे काय, 12 गुणिले 12 म्हणजेच 144, 12चा वर्ग. याचा अर्थ झाला एक ग्रोस. म्हणजे एक ग्रोस म्हणजे काय, 144 कागद. ओके, आले लक्षात, 144. मग 2 ग्रोस म्हटल्यावर किती होतील, 2 ग्रोस कागद. बघा बरं, 2 ग्रोस याचा अर्थ 144 अधिक 144 किंवा याला 2 ने गुणा. ठीक आहे, हे किती 8, हे किती 8 आणि हे किती 2, 288 कागद म्हणजे 2 ग्रोस कागद, बरोबर. ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं पुढचा एक आहे, एक कन्सेप्ट आहे, 24 कागदांचा एक दस्ता होतो. 24 कागदांचा एक दस्ता. मग 12 कागदांचा काय असतो, एक डझन. इथं जर 24 कागद असतील तर त्याचा अर्थ होतो 2 डझन. किती होतो, 2 डझन. कारण कागद किती 24, 12चा एक डझन, 12 आणि 12 2 डझन. हे इथं आलं, एक दस्ता म्हणजे 2 डझन कागद. आता इथं आपल्या समोर उदाहरण आहे, तुम्हाला ग्रोस समजले असतील, 12चा वर्ग म्हणजे 144. ठीक आहे, मग आता आपण जे उदाहरण तुमच्या समोर दिलेलं आहे ते मी तुम्हाला समजून सांगतो. बघा, 6 डझनचे दस्ते किती, 6 डझन, आता इथं डझन आहेत, इथं तुम्ही एक लक्षात घेतलं का, एक दस्ता म्हणजे 2 डझन होतात. मग ह्या 6 डझन असतील तर काय करावं लागेल? 6 डझनचे निम्मे करावं लागतील. याचा अर्थ या 6ला 2 ने भागावं लागेल. 6ला 2 ने भागलं तर 3. किती होतील दस्ते? 3. ओके, आले लक्षात? समजले? चला पुढचा मुद्दा बघू. तुमच्या समोर एक उदाहरण लिहिलंय. एक रिम कागद होता, आपल्याला इथं दिलंय बघा 20 दस्ते म्हणजे एक रिम म्हणजेच 480 कागद. एक रिम कागदापैकी 480 कागदापैकी 324 कागद वापरले. ठीक आहे, मग किती उरले? तुम्हाला जर एक रिम माहित असेल, एक रिम म्हणजे किती? 480, त्याच्यातनं 324 वजा करा आणि उत्तर लिहा. ओके, ठीक आहे. मग हे उदाहरण इथं तुम्ही उत्तर कमेंटमध्ये टाकायचे, तुमचे नाव टाकून टाका. ठीक आहे. त्याच्यानंतर जर असं विचारलं समजा 5 रिम कागद म्हणजे एकूण कागद किती? 5 रिम कागद म्हणजे एकूण कागद किती? किती विचारलाय? 5 रिम. ठीक आहे, मग एक रिम म्हणजे किती? 480. ह्याला गुणा 5 ने आणि तुमचं उत्तर येईल ते काढा, कमेंटमध्ये टाका. एका रिम कागदाचं मी इथं सांगितलं. ओके, मग जर असं विचारलं समजा, याचं उत्तर तुम्ही 5 रिमचं काढू शकाल. जर असं विचारलं समजा उलट <clears throat> की 2 रिम कागद होते, 2 रिम कागद याचे दस्ते किती? याचे दस्ते किती? किती दस्ते 2 रिमचे? एका रिमचे किती? एका रिमचे एक रिम म्हणजे 20 दस्ते. ओके, एका रिमचे 20 दस्ते म्हणजे 480 कागद. मग 2 रिमचे किती? हे 20 आणि ते 20 किती झाले? 40 दस्ते, म्हणजेच 2 रिम. याचा अर्थ काय? 40 आणि हे मिळवले तर 48 आणि 48. तुम्ही इथं एकूण कागद काढू शकता. 480 मध्ये 480 परत मिळवा आणि तुमचे 2 दस्ते म्हणजे 2 रिम कागदाचे तुमचे उत्तर इथे येऊन जातील. किती येणार आहे? हे 6, हे 9, 960 कागद. ठीक आहे, आले लक्षात? आपण रिम कागद समजून घेतला. 12 वस्तू म्हणजे 1 डझन, 12 डझन म्हणजे 1 ग्रोस, 24 कागदांचा एक दस्ता होतो आणि 20 कागदांचा एक रिम किंवा 480 कागद होतात. ठीक आहे, ह्या कन्सेप्ट आणि ही आजची रिव्हिजन जर आवडली असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. पण आता ह्याच्यानंतर आपण तुम्हाला परीक्षेला शुभेच्छा देत आहोत आणि आपल्या येणाऱ्या रिव्हिजन थांबवत आहोत. ठीक आहे, उद्याच्या किंवा पुढच्या होणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. Good day, best luck.
La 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 la.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.